नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्रीराम हायटेक नर्सरीमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या आपण 8 वर्षापासून नर्सरीमध्ये मिरची, टोमॅटो, टरबूज, कोबी, फ्लावर तसेच बाकी भाजीपाल्यांची पण रोपे शेतकऱ्यांना देतोय. तर आपण शेतकऱ्यांना घरपोच सेवा पण देत आहे. त्याच बरोबर रोपांची उत्तम क्वालिटी, घरपोच सेवा वगैरे आपण प्रोव्हाइड करत आहे. गेल्या वर्षी आपण कलिंगडाचे 50 ते 60 लाखाच्या आसपास रोपं डिलिव्हर केली आहे. तर तसेच आपण मिरची आणि झेंडूत पण बऱ्याच चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि Ardour Seeds विजय आणि विराट आपण मागच्या वर्षी चांगल्या प्रकारे विकले. विराट आणि विजयची क्वालिटी पण उत्तम आहे. तसेच Ardour Seeds विजय व्हरायटी हिवाळ्यासाठी आणि विराट व्हरायटी उन्हाळ्यासाठी एकदम बेस्ट आहे. त्याची किपिंग क्वालिटी पण चांगली आहे आणि फळ पण 3 ते 6 किलोपर्यंत साईज बनते. त्यामुळे व्यापाऱ्यांची आणि शेतकऱ्यांची पण पसंती विजय आणि विराटला दोघींना चांगली आहे. तसेच यावर्षी पण बऱ्याच प्रकारे विजय आणि विराटची बुकिंग चांगल्या प्रकारे आहे. तर आम्ही यावर्षी पण चांगल्या प्रकारे रोपांची उपलब्धता करून देणार आहे. तसेच मागच्या वर्षी विजय व्हरायटीला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाल्यामुळे, ची किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी पण फोन करून सांगितलं की विजय व्हरायटी बुकिंग करायची आहे. तर त्या प्रकारे बऱ्याच शेतकऱ्यांच्या बुकिंग पण, प्री बुकिंग पण झालेलं आहे. तर ह्या वर्षी चांगला प्रतिसाद आहे विजय व्हरायटीला. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कलिंगड लागवड करायची असेल तर Ardour Seeds विजय आणि विराट व्हरायटी एकदम बेस्ट आहे. तर तुम्ही लागवड करू शकता. जर तुम्हाला रोपं पाहिजे असतील तर पिंपळगाव, श्रीराम हायटेक नर्सरी पिंपळगाव येथे उत्तम क्वालिटीचे रोपं भेटून जाते. संपर्क क्रमांक 9545745793. धन्यवाद.